त्याच्यामुळे आता वाईट वाटून काय फायदा आहे? ज्यांना आणखी पचतच नाही त्यांना माझी विनंती आहे हात जोडून की जरा शिका, तुम्ही हे धंदे बंद करा, नाही तर बजरंग सोनवणे सुद्धा काय आहे तुम्हाला एक दिवस दाखवी. तुम्ही आमची लायकी काढता. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला खासदार करून कुणाची किती लायकी आहे ते दाखवून दिलं. तसं माझ्या विजयाचं श्रेय मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जरांगे दादाला देणारच आहे, त्याच्यात काय चूक नाही, शेवटपर्यंत देणार आहे. त्याचं तोंड नागानं ठेचल्यासारखं बजरंग सोनवणे ठेचेल, देणार नाही, त्याची काळजी नका.
आज बीड येथे खासदार बजरंग सोनवणे यांचा सत्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यात बजरंग सोनवणे यांनी तुफान फटकेबाजी करत धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचा चांगला समाचार घेतला. अरे तुम्ही माझी लायकी काढत होता, बीडच्या जनतेनं तुमचीच लायकी काढली. धमकी देत होता, आता कोण धमकी देतो तेच बघतो. एकाला खासदारकी धूळ चारली, आता दुसऱ्याला विधानसभेत धूळ चारायची आहे. हे धंदे बंद करा, नाहीतर बजरंग सोनवणे काय चीज आहे हे तुम्हाला दाखवून देईल, असं म्हणत बजरंग सोनवणे यांनी मुंडे बहीण भावांची चांगलीच धुलाई केली.
आता बीड जिल्ह्याचा खासदार कोण म्हणलं तर त्याचं नाव बजरंग सोनवणेच येत आहे. त्याच्यामुळे आता वाईट वाटून काय फायदा आहे? ज्यांना आणखी पचतच नाही त्यांना माझी विनंती आहे हात जोडून की जरा शिका. त्याच्यानंतर गेली 20 4 3 टर्न मध्ये आम्ही चारदा मतदान केलं, पण राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस इंडिया आघाडीचा आमचा उमेदवार पराजित झाला. त्याच्यातला 19चा पराजय हा माझा झाला. पण मला कधी जळफळाट केला नाही, कधी लोकांना कुणाला म्हणलो नाही की तुम्ही आमचा पराजय केलाय, कुणाला म्हणलो नाही की तू माझं काम केलं नाही. ज्यांनी दिया उसका भला, न दिया उसका ही भला. त्याच्यामुळे सर्वांनी आमचं काम केलं आणि त्या ह्याच्यातून बीड जिल्ह्यातल्या जनतेनं ते म्हणले मागचा चुकल्याला तुझा पराजय आता एकदा विजयात रूपांतर करायचंय, आणि या मायबाप जनतेनं माझा विजय करून दिला. या घटकामध्ये काम करताना सर्वांचं योगदान आहे, सर्व जाती धर्माच्या घटकाचं योगदान आहे. प्रत्येक वेळेस तोच तोच पाडा मी वाचित बसणार नाही, पण माझ्या मनोगतात पण मी आज बोललं पाहिजे की सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला मतदान केलंय. कुठलीही जात अशी नाही. मी विशेष सांगणार आहे केज तालुक्यातल्या एक दोन गावाचं सॅम्पल. कोणी म्हणतंय एखाद्या विशिष्ट जातीवर प्रक्षेप टाकला जातोय आणि सांगितलं जात आहे की या विशिष्ट जातीमुळे आमचा पराजय झाला. पण मी असं म्हणणारा कार्यकर्ता नाही की वंजारा समाजाच्या लोकांनी सुद्धा जिम्मेदारीने सांगतोय, देवगाव असेल, दोनच गाव सांगणार आहे, किंवा वडमावली दहिफळ असेल, तिथं दुसरा कुठलाही माणूस नाही, त्या गावाने मला मतं दिलेत. नामेवाडी असेल, गपेवाडी असेल, त्या गावाने मला मतं दिलेत. म्हणजे एक सॅम्पल सांगायला, म्हणजे आणखी बाकी गावाचे नावं घ्यायचे राहिले की म्हणतील काय हे नाही मतं दिले मला.
पर्वा केली नाही की काय म्हणणार आहेत कोण, काय करायचं ते करा, पण आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांचं जे चिन्ह आहे मशाल, या आपली सॉरी तुतारीधारी माणूस मशालीच्यासाठी म्हणून ती आम्हाला तिथं बॉल दोन्ही एक जमलिंग झालेली, तिथं रेसी VC आता चालू ही ह्या सगळ्या गोष्टीतून ते जे चिन्ह आमचं आहे तुतारीधारी माणूस, या माणसावरच मतदान दिलं आणि मला खासदार करण्यासाठी त्यांनी सुद्धा वाटा दिला, एक टोपलं टाकलं. आणि या मग ह्या समाजानं केलं नाही, त्या समाजानं केलं नाही, मग कोणी म्हणतंय आणखी संपन आहे. आणखी सुद्धा आमच्या शिरसाळ्याच्या कार्यक्रमाला सभेला ज्यांनी जागा दिली त्या कॉलेजच बंद करा म्हणले. बाबा हो, तुम्हाला माझी आणखी एकदा सभ्यतेने विनंती आहे, तुम्ही हे धंदे बंद करा, नाही तर बजरंग सोनवणे सुद्धा काय आहे तुम्हाला एक दिवस दाखवी. मी पूर्ण यावेळेस ठरवलं होतं की कुल माइंड घेत तुम्ही किती हवेत जा. पहिल्याच दिवशी माझी लायकी काढली, प्रारब्ध काढला, त्याच सभेत सांगितलं ज्याला ज्याची मुलगी निवडून आणता आली नाही. अरे तुम्ही बोला, तुम्ही गडावर आहात, तिथं तीन शब्द सांगितले. आज मी जाहीर सांगतो, मी सर्व पत्रकारांना सुद्धा खाजगीत म्हणलो, या तीन शब्दावरच मी निवडणूक कडीला नेणार आणि मी निवडणूक कडीलाच नेलो. प्रारब्ध काय ठरवता? प्रारब्ध मला प्रारब्ध ठरवायचा अधिकार आहे. तुम्ही आमची लायकी काढता. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला खासदार करून कुणाची किती लायकी आहे ते दाखवून दिलं. तुम्ही बोगस केलं, तुम्ही दादागिरी केली, तुम्ही भूत ताब्यात घेतले, तुम्ही लोकांना दाब दिला, तुम्ही जे जे नाही ते वाटलं, तरी सुद्धा परळी विधानसभा मतदारसंघामध्ये 74,834 मताचेच लीड तुम्हाला घेता आली बघा. आणि माझ्यासारखा ज्याने इमानी इतबारे काम करून लोकांची सेवा करून मतं मागून मतं घेतले, अशाला बीड तालुक्यामध्ये 1 लाख मताच्या वर जास्त लीड आहे. आणि प्रत्येक वेळेस हा विषय नाही, मी माझ्या कुठल्या तरी मनोगत सांगितलं, आईला श्रेय का वडिलाला श्रेय तुमच्या जन्माचं, तसं माझ्या विजयाचं श्रेय मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जरांगे दादाला देणारच आहे, त्याच्यात काय चूक नाही, शेवटपर्यंत देणार आहे. आज माझी निवडणूक झाल्याच्या नंतर थेट जर कुठे गेलो असतो, माझ्या घरी यायला मला सकाळी 5:30 वाजले, पण गेलो कुठं तर मनोजदादा जरांगे पाटलांना भेटायला गेलो. याचा अर्थ असा नाही की मला कुठल्या त्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले, ते त्यांनी मला काय द्यायचं ते दिलं. मग काय केलं, OBC OBC कोण ओबीसी, कोण ओपन, तुम्ही जे करतात, तुम्ही जे पेरलं तेच उगावणार आहे. त्याच्यामुळं अशी पद्धत आणखी तरी बंद करा. झालं, संपलं एवढ्यावर? संपत नाही. रोज निवडणूक येणार आहे. दर 4 महिन्याला एखादी कुठली तरी निवडणूक असते आणि या निवडणुकीमध्ये काम करताना तुमचे घमेंडच उतरना. बरं जाऊ द्या, परमेश्वर तुम्हाला तशीच बुद्धी देवो आणि जशी लोकसभेला मला उमेदवार दिली तशी विधानसभेच्या सर्व उमेदवाराला तशीच बुद्धी देऊ. तुमची इच्छा तिथं बी पूर्ण करू. तुमची जिम्मेदारी आता वाढली. या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मला जर माझं इज्जत ठेवायची असाल तर बीड जिल्ह्यातले 6ची 6 आमदार आपल्याला महाविकास आघाडीचे निवडून आणायचे आहेत. जे कोण उमेदवार देतील ते आदरणीय पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील की उद्धव साहेब असतील किंवा आणखी आमचे शेकापचे नेते असतील, ज्या कोण्या मतदारसंघात ज्या कोण्या पक्षाला जागा सुटणार आणि जो कोण उमेदवार देतील, अ ब क असा नाही, बजरंग सोनवणे जो बी कोण उमेदवार येईल त्याचं इमाने इतबारे कामच करणार आणि त्याचं कामच विरोधकाला दाखवून देणार असा शब्द देतो. आणि अधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की ज्याच्या ज्युरिडिक्शनमध्ये जे काम येते त्याचं काम त्यालाच करू देत आणि जी लोकशाही आहे त्या लोकशाहीमध्ये काम झालं पाहिजे. एखाद्या गावचा ट्रान्सफॉर्मर फेल झालाय, तू सिरियल लाव, नाही तर आता बजरंग सोनवणे आता नाही चालणार. माझ्या शेतकऱ्याला तो कोण्या पक्षाचा नसतो, तो कोण्या जातीचा नसतो, तो शेतकरी ही एक त्याची जात आहे आणि ती अधिकाऱ्यांनी सुद्धा पाळले पाहिजे आणि मला वाटतं पाळतील. नाही तर बजरंग सोनवणे आला की प्रोटोकॉल नाही, आम्हाला कोणी मारीतच नाही. सर्वांना सांगतो, ही दुखणंच देखवाना खासदार झालाच कसा. आता मला सुद्धा महिनाभर जड गेलं, खरंच खासदार झालो का मी? मी बी चिमटी घ्यायची, खरंच झालो का? लढायची सवय लागली होती. खासदारकीची निवडणूक डबल लढलो. मी घरात बी म्हणतोय माझ्या बायकोला बी, खरंच खासदार झालोय का? आता दुसरं काय? अरे आता खरंच ज्यावेळेस या देशाच्या उच्च सभागृहात जायचा बहुमान तुम्ही दिला त्यावेळेस माझी सुद्धा छाती भरून येते, घेवरून येतं की काय मायबाप जनता आहे माझी, की ज्याचे वडील किंवा ज्याचं खानदान अख्ख्या ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नाही, अशा मुलाला तुम्ही देशाच्या सर्व उच्च सभागृहात पाठवलं. माझ्या आईवडिलांची काहीतरी आशीर्वाद असतील, काहीतरी पुंजी असेल, तुमचा सर्वांचा आशीर्वाद माझ्याबरोबर असाल. या निमित्तानं मी या देशाच्या उच्च सभागृहात गेलो. ठीक आहे, बरेच जण काय काय टीका करतात, बरेच जण आणखी काय काय बोलतात.
पण माझी सर्वांना विनंती आहे, जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळूनी किंवा पुरुनी टाका, सावध ऐका पुढील हाका. अरे आता जाऊ देत ना, संपली लोकसभा, आता तुम्ही हातात हात घालून मी 5 वर्ष राहणारच आहे, आता कुठं जाणार आहे? मग आता एकदा मान्य करा की बजरंग सोनवणे खासदार झालाय आणि ते तुमच्या खुर्चीला खुर्ची लावून बसणारच आहे. आता मान्यच झालं पाहिजे. आता कसं होणार आहे? हे की तुम्ही प्रयत्न केले असतील काउंटिंगच्या शेवटच्या क्षणापर्यंत, वोटिंगच्या शेवटच्या क्षणापर्यंत, ठीक आहे, जाऊ देत, देर है लेकिन अंधेर नहीं. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता. अशा म्हणीनं माझ्या बीड जिल्ह्यातल्या बहादर जनतेने मला निवडून दिलंय. मग मी आभार मानताना वय म्हणले तुम्ही कुणाचे आभार मानतात, खोटं नाही बोलत भाई. आता माझी मुलगी स्टेजवर आहे, मला ज्या 2 गावांना पराजय दिला, लोकसभेचा पराजय मानित नाही मी, लोकसभेचा हा माझा विजय झाला 2019ला, पराजय नाही. ज्या 2 गावांनी मला पराजय दिला त्या केज नगरीमध्ये इतिहासात कुणाला एवढी लीड मिळाली नाही, कुणीही असो, एक माईचा लाल त्यानं सांगा की जेवढी बजरंग सोनवण्याला लीड मिळाली तेवढी मला लीड मिळाली, कुणाला मिळाली नाही. मग काय पाहिजे? त्यावेळेस चुकला असेल माझा निर्णय, म्हणून लोक म्हणले तू थांब. तीच परिस्थिती जिथं माझं मतदान आहे, जे माझं गाव आहे, ज्या गावानी मला 30 वर्ष तळहातातल्या फोडासारखं सांभाळलं, त्या गावानी म्हणले तुझ्या मुलीचा पराजय करावाच लागतंय, नाही तर तू कारभारी बदलीतच नाहीस. ठीक आहे, आणि त्याच्यात झाला पराजय, पण त्या गावानं सुद्धा मला सुद्धा इथून मागे कधी लीड एवढी दिली नाही. 1004 अंकी लीड 1500 मतात कुणाला झाली असेल तर ती बजरंग सोनवण्याला झाली. याचा श्रेय त्या सर्व गावकऱ्यांना आहे, इथल्या सर्व केज नगरींना. तुम्हाला सर्वांना विनंती करतो, मी दवाखान्यात गेलो उपकार केला नाही, रेल्वेची मिटिंग घेतली उपकार केला नाही, नॅशनल हायवेची काहीही केलं नाही. माझं कर्तव्य आहे ते मी करणार आहे. खासदार काय असतो हे बीड जिल्ह्याला आम्ही दाखवून देणार, तुम्हाला सर्वांना शब्द देतो. 2 महिने जास्तीत जास्त कळस होता, 2च महिने, 2 महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आहे. परवाच काही गोष्टी झाल्या, सांगायचे 2 महिन्यात आचारसंहिता लागल्यानंतर 2 महिन्याच्या पुढे कोण कुणाला फोन करील, कोण कुणाला दाब देईल, कुणाला कोण सस्पेंड करील, कोण कुणाला काय करील. 2 महिन्याच्या नंतर सरकार आपलं येणार आहे. एक किस्सा सांगणार आहे मी आता, आपल्या ह्याच्याशी संबंधित असो नसू दादा, खूप जर प्रयत्न करीत होते बजरंग सोनवण्याला तिकीट मिळू नये, पण मी सोडून 3च माणसं माहित होती की बजरंग सोनवणेच उमेदवार फायनल आहे. खूप जण मग खेळ कधी असा कधी असा कधी असा, त्या खेळामध्ये मग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब, कारण माझा पक्षच बोललं पाहिजे, या पक्षाचा कोणी एखादा कार्यकर्ता असू शकतो, एखादा मतदार असू शकतो, त्यांच्या सुद्धा मनाची भावना आहे. कुणाला वाटायचं राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष बदलित आहे, कुणाला वाटतंय काय आणखी बदलित आहे, कुठचं माझं पद काढतंय. पण बजरंग सोनवणे सांगितलं की आणि केज विधानसभा मतदारसंघात तरी दोन्ही तालुका अध्यक्ष माझे सुंदर काम करणार आहेत, त्याच्यामुळे काय संबंध आहे माझा आणि मी कोण ते ठरविणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, जयंत पाटील साहेब आहेत. मी कुणाला बदलायच्या बिदलायच्या भानगडीच माझ्याकडे नाहीतच. बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्यात, बरेच विकास काम आहेत, या विकास कामावर आपल्याला प्रकार बजरंग सोनवणे एखादा काम केलं म्हणून जर कुणी एखादा स्थानिक नेता त्याच्या पोटात दुखत असाल ते काम बंद झालं पाहिजे अशी जर लाजीरवाणी भूमिका घेत असाल तर त्याला सुद्धा त्याचं तोंड नागानं ठेचल्यासारखं बजरंग सोनवणे ठेचेल, मिळणार नाही, त्याची काळजी नका करू. कामाचं श्रेयवाद घेऊ नका, काम माझ्या बीड जिल्ह्याला द्या, बीड जिल्ह्यातल्या जनतेचं काम करून द्या. बीड जिल्ह्यातल्या जनता कशाची भुकेली तर कामाची भुकेली. किती वर्ष नाही ऐकतो चला एकच विषय, ऊसतोड मजुरांचा जिल्हा, ऊसतोड मजुरांचा जिल्हा. अरे कुणी ऊसतोड मजुरांचा आणि ऊसतोड मजुरांचा नेता, हेच काय विषय? मग तुम्हाला ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ऊसतोड मजुरांचा नेता होण्याचाच हौस आहे का? तुम्ही कधीतरी एकदा माझ्या प्रगतशील जिल्ह्याचा नेता व्हायचं काम करा, आम्ही तुमच्या सोबत राहू. आणि याला प्रगतशील बनविण्यासाठी काम करा, आम्ही तुमच्या सोबत राहू. बीड जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी कुठंतरी आमच्या पालकमंत्री एक ठिकाणी एक अच्छा बाईटमध्ये बोलले की म्हणले आता बजरंग सोनवणेंनी कन्फ्यूज करायचं बंद करावं, काय केलं पाहिजे? तर त्यांनी जे शब्द विधान लोकसभेच्या निवडणुकीत दिलेत ते पूर्ण करून लोकांना काम करून दाखवा. लोकांना मी शब्द जे दिलेत पालकमंत्री महोदय ते पूर्ण करायचं काम मी तर नक्कीच करणार आहे, ते करणारच आहे, त्याची काळजी तुम्ही करू नका. पण तुम्हाला जर कुणी वाटलं की आमच्यातला एखादा तुमच्या कानाला लागलाय म्हणून आमचं चांगलं चालतंय तर तुम्ही तुमचा भ्रम निराश होऊन जाईल. त्याच्यामुळे आमचा तुमच्या कुणी कानाला लागणार नाही, तुमच्या कानाला धरून तुम्हालाच घरी बसवेल, ही आमच्या सर्वांची काम करण्याची पद्धत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर कोणी मीटिंगमध्ये गोड बोललं, तुम्हाला जर कोणी घरात गोड बोललं तर तुम्हाला असं समजू नका की आता हे आपल्या बाजूचं झालं का काय, तसं कोणी होणार नाही. आणि आमच्या इंडिया आघाडीमध्ये अशी वज्रमुठ आहे, जे तुम्ही द्याल ते आम्ही मान्य करू खाली, असे मानणारे सर्वजण आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि जे वरिष्ठ देतील ते आपण मान्य करू. आणि आपण या बीड जिल्ह्यामध्ये मला परवाच आदरणीय जयंत पाटील साहेबांनी जिल्ह्याची जिम्मेदारी देऊन प्लस आणखी बरोबर आहे ना? आणखी परत 3-4 जिल्ह्याची जिम्मेदारी विधानसभेची माझ्या पक्षाची दिलेली आहे आणि ती जिम्मेदारी पार पाडताना मी सर्वांना विनंती करणार आहे की तुम्ही सर्वजण रात्री अपात्री जे बी काही काम असेल ते माझे PNचे तिन्हीचे फोन तुमच्याकडे आहेत, मला मेसेज टाका, मी तुमचं काम करण्याला तत्पर असेल. रात्री 12 वाजताही फोन केला तरी दवाखान्यात फोन करतोयच मी. दवाखान्यात कुणी आणखी सॅलरी मॅन ठेवला नाही की तू सांग कोणी पेशंट आला का, आणि दवाखान्यात जर पेशंट आला तर मग सांग, मग मी फोन केला तरच त्याला बघायचं. अरे ही कुठली पद्धत आहे? जो कोण पेशंट असेल तो कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या जातीचा नाही, कुठल्या धर्माचा नाही, तो पेशंट माझा दैवत आहे आणि त्याच्यासाठी मी लोकप्रतिनिधीमधून काम केलं पाहिजे. इथल्या आता एखादा रस्ता झाला, या रस्त्याला काय भारतीय जनता पार्टीचे लोकच वागतात, आम्ही वागतो. एखादे ट्रान्सफॉर्मर दिला तर तिथं फक्त भारतीय जनता पार्टीचे लोक हे करणार, तिथं आमचेही लोक आहेत. त्याच्यामुळं का फक्त आमच्या लोकांना मिळतंय आणि दुसऱ्याला मिळत नाही, राष्ट्रवादीच्या लोकांना मिळणार आहे. ही सर्व योजना शासनाच्या ज्या आहेत ते शासन दरबारी आपण काम. परवाच आमच्या मला यायचं होतं त्या कार्यक्रमाला, मी येऊ शकलो नाही. खासदार काय असतो दादा, परवाच माझ्या वाढदिवसा दिवशी महिला बचत गटाच्या माध्यमातून जे लोन दिलं जातंय ते खासदाराच्या प्रयत्नातून केंद्राचा फायदा, केंद्राचा निधी आहे आणि त्या केज तालुक्यामध्ये जवळपास 3.5 करोड रुपयाचे चेक परवा वाटलेत. हे काम आम्हाला करायचंय. 350 करोड माझ्या जिल्ह्यात वाटायचे, 3.5 करोड नाही, एवढा निधी मला इथे आणायचा आहे, ते माझ्या गोरगरीब महिलांसाठी करायचं आहे. आणि निवडणूक आली म्हणून कुठली तरी योजना नाही. आता निवडणूक आली की लाडली बहीण, मग बघा असंच एक उदाहरण सांगणार आहे भाऊसाहेब. 2014ला आपलं सरकार होतं बाई, होतं ना, शेवटच्या 1.5 महिन्यात लोकसभेला झटका बसला की आम्ही पुन्हा घोषणा, काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं, काय आपल्याला वाईट वाटायचं कारण नाही, होतच. लगेच त्यावेळेस दिलं मराठा आरक्षण, कितने दिवस टिका गेलं काय. तसं आता ही लाडली बहीण निवडणूक आली की डायरेक्ट शासनाचा पैसा तुम्ही वैयक्तिकरित्या वाटल्यासारखं. अरे हे करायचंच होतं, महिलावर एवढं तुमचं प्रेम होतं, आमच्या बहिणीवर तुम्हाला एवढं जर काम करायचं होतं तर ही 1-2 वर्षापूर्वी करायचं होतं, का केलं नाही? माझ्या शेतकऱ्यासाठी काय काम केलं? दुधाचे भाव आज किती दुधाच्या भावाची वाईट परिस्थिती शेतकऱ्याची आहे, ते दुधाचे भाव वाढवायचं काम, अनुदान 5 रुपये देतो. अरे कुठे कांद्याचं अनुदान? तीनदा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सभागृहात की आम्ही 300 रुपयाने कांद्याला अनुदान देतोय, आणखी पाळलं नाही. तुम्ही काय पाळणार आहात? आता आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणतात कांद्यामुळे वांदा झालाय, कांदा असेल तिथं अनुदान द्या सरकारने. अरे या सरकारला धोरण कळतंय का? या सरकारला आम्ही ज्या दिवशी या देशाचे माननीय पंतप्रधानांचं राष्ट्रपतीच्या अभिवाचनावर उत्तर होतं. त्या उत्तरात आम्ही त्यांना तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही खोटं वागताय असं ठरवून सांगून आदरणीय राहुल गांधीच्या पाठीमागावर बोलणारा बजरंग सोनवणे होतो. काय भाग्य मलाच वाटत नाही, तेवढ्या देशाच्या उच्च सभागृहात अखिलेश कुमार यादव समोर, आदरणीय राहुल गांधीजी समोर, त्यांच्या बाकामाग आम्ही उभे आहेत. इकडून माझ्या नेते आदरणीय सुप्रियाताई आहेत, दुसऱ्या आमच्या भगिनी डिंपल यादव दुसऱ्या बाजून आहेत आणि मध्ये बोलतोय. सर्व सभागृह बघत होतं की बीड जिल्ह्याचा खासदार बोल काय हसरार आहे. पण मोदी साहेबाच्या सरकारची किमया, आम्ही काय बोलतोय हे फक्त तुम्हाला ऐकाय येत असेल, बघितलंच दाखविलंच जात नव्हतं. फक्त त्यांचा कॅमेरा त्यांच्या बसलेल्या सत्ताधारी पक्षावर आणि त्यांच्यावरच होता, आमच्यावर यूज दिला नाही. एकदा विरोधी पक्ष नेत्यावर आणला तर विरोधी पक्ष नेत्याचा प्रोटोकॉल म्हणून ती ज्या बसलेले होते खुर्चीवर तेवढाच आदरणीय राहुल गांधीवर आणला. पण त्यांना एक कळून चुकलंय या देशाच्या जनतेनं आता काय केलंय. तर ते म्हणले विरोधी पक्ष नेता झाला की तुम्ही आनंदी झालात. अरे आमचा आनंद तुम्ही जिथं हिनवत होता की विरोधी पक्ष सुद्धा व्हायची लायकी नाही, ती राहुल गांधी या देशाचे पंतप्रधान लवकरच होतील. त्यामुळे त्याची काही काळजी करायची गरज नाही. एकदा होऊन दाखविलं बघा, जेवढे भाषण मी राहुल गांधींचे ऐकले, परवा जी संसदेत ते बोलले अप्रतिम. याच्या अगोदरच्या संसदेमध्ये विरोधी पक्ष नेते म्हणून ज्यांनी ज्यांनी गाजवले असेल त्याच्यापैकी एक काम करायचं आणि बोलायचं काम कोणी केलं असेल तर ते राहुल गांधींनी केलं. आणि त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करण्याचं काम आदरणीय आमच्या नेत्या सुप्रियाताई करतायत. आणि सुप्रियाताई, अरे ती काय बीड जिल्ह्याच्या माझ्यासारख्या एखाद्या तरुणाला देशाच्या सर्व पक्षाच्या खासदाराबरोबर काय संबंध असतात आणि किती प्रेम करून दाखवा, तर ती दाखवलं आदरणीय सुप्रियाताई दाखवतात. कुठल्याही मंत्र्याला असेल, ही माझा भाऊ, ही माझा, सगळ्यांचा पात्र परिचय करून देणे, सर्वांना प्रेम करून त्यांच्याजवळ घेऊन जाणे, अशा पद्धतीचं काम त्या आदरणीय ताई करतात. आणि या सर्व मुद्द्यातून ताईंनी सुद्धा आम्हाला ताकद दिली. आदरणीय पवार साहेब प्रत्येक गोष्टीत ताकद देतात. मला एकच सांगायचं बीड जिल्ह्यातल्या जनतेला, तुम्ही घाबरू नका आणि आपला विजय झालाय म्हणून असं लय हवेतही जाऊ नका. आपला विजय पुढच्या विधानसभेत आपल्याला करायचा आहे. त्या दिवशी आपला खरा विजय आपण विजय तो आपण घोषित करून विजयाचं पूर्ण आपण आणखी जल्लोष करू आणि आपण सर्वजण एका ताकदीने एका दिलाने येणाऱ्या निवडणुकीत बरोबर राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.